आजचा आपला मुख्य विषय तंत्रज्ञान व खेळणी आहे. त्यामधील मी उपविषयातील आरोग्य व स्वच्छतेबद्दल माहिती सांगणार आहे. त्याआधी आपण याचे दुष्परिणाम व महत्त्व जाणून घेऊया. Smoking include cardiovascular disease, cancer, chronic lung disease and diabetes. त्यातला पहिला डिसीज आहे कॅन्सर म्हणजे कर्करोग. Breathing problems and chronic respiratory conditions म्हणजे श्वासोच्छ्वासेबद्दल रो समस्या. Heart disease, stroke and blood circulation problems म्हणजे हृदय, पचन व रक्त परिसरांच्या समस्या. डायबिटीज म्हणजेच मधुमेह, इन्फेक्शन्स म्हणजेच संक्रमण, डेंटल प्रॉब्लेम्स म्हणजेच दंत समस्या, हेअरिंग लॉस म्हणजेच ऐकू कमी येणे आणि विजन लॉस म्हणजेच दृष्टी कमी होणे. हे आपण एका प्रयोगाद्वारेही सिद्ध करू शकतो. त्यासाठी मी एक सुरी घेतलेली आहे, एक काडीपेटीची डब्बी काडीपेटी घेतलेली आहे. अशा प्रकारे जोडणी केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता हे कशा प्रकारे धूर पाण्यात मिसळत आहे.
ही सगळं साडे पायल.
जवळ घ्या.
मग गरम गरम सारखी केस खाल्ली असती म्हणून आली खाऊन करती सोनाची तेव्हा केलेस का? मग ही खाऊन खाऊन झाले. म्हणजे पुन्हा मग थंड खाऊ वाटत नाही झालं म्हणजे केलं.
मी आता तुम्हाला हे काढून दाखवत आहे. तर अशा प्रकारे काळे डाग आपल्या हृदयावरही जमा होतात.